ही बघा, ही यंत्र आहे कपाशी काढण्याचं. आता ट्रायल चालू आहे.
हे गणपत मोरे.
ही गणपत मोऱ्यांच्या रानात ट्रायल चालू आहे बघा आता त्याची.
हम्म.
ही धनजी शेटचा ट्रॅक्टर आहे आता कुबोटा.
हम्म.
ही आता ट्रायल घ्यायला आलो आहे आम्ही, कसं काय चालतंय बघू आता.
खटे खटे एकदम, काहीच अडचण नाही.
हा
एकच नंबर.
हा बघा, हे असं मुळा डाळी सकट उपटून पड, बघा असं उपटून पडतंय बघा, हे असं मुळा डाळी सकट दाखवा.
हा ह्या बा मुळी मुळी छाटली पण नाही काय.
हा बघा असं, हा
ओके.
असं ओकेच होतंय सगळं. डायरेक्ट एका साईडला जातंय अख्खं सगळं गोळा होऊन.
हा, गोळा करायची तकलीफ नाही, काय नाही.
ओके चाललंय काम सगळं. हे असं यंत्र निघालंय बघा आता. ही डायरेक्ट उपसून टाकतंय पार मुळा डाळी सहित. हो का, काय राहत नाही, मुळी नाही काय नाही, सगळं मोकळं होते डायरेक्ट. हे काय भारी निघाले जुगाड. इकडून अवजार आणले का ना, मस्त निघाले अवजार. हे का अशी पद्धत होते बघा ही. असं एका साईडला टाकून देते बरोबर ते. हे काय हम्म हे अशी कपाशी आहे गणपतराव मोऱ्यांची. हे काय असं काढते भारी, एक साईडला काढते बरोबर ते.